नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री majhi ladki bahin yojana या योजनेचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच लोकांनी या योजनेचे फॉर्म भरलेले आहे. पण बघा मित्रांनो, फक्त वीस ते एकवीस टक्के लोकांनीच फक्त आतापर्यंत फॉर्म भरलेले आहे, आणखी ऐंशी टक्के फॉर्म भरणे इथे बाकी आहे. तर बघा, यामध्ये रिझन असं आहे की बऱ्याच महिलांना, बऱ्याच लोकांना यामध्ये मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण होत आहे आणि बरेच लोक कमेंट बॉक्समध्ये विचारत आहे. तर बघा मित्रांनो, टॉप ट्वेंटी ज्या लोकांच्या कमेंट्स आहे, ज्या सर्वात जास्त लोकांनी विचारलेले प्रश्न आहे, ते संपूर्ण प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत आणि त्याचबरोबर त्या प्रश्नांचं सोल्युशन, त्या प्रश्नांचं उत्तर सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिला प्रश्न आहे जो सर्व सर्व महिलांचा, सर्व लोकांचा इथे कॉमन आहे, तर तो म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल तर पंधरा वर्ष जुने डॉक्युमेंट्स कोणते अपलोड करायचे. तर बघा, जर तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल तर एक तर तुम्ही तुमचा शाळा सोडल्याचा दाखला इथे अपलोड करू शकता. जर तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला नसेल तर तुम्ही तुमचं जन्म प्रमाणपत्र इथे अपलोड करू शकता आणि तुमच्याकडे जन्म प्रमाणपत्रही नसेल तर बघा तुमचं वोटर I D card इथे अपलोड करू शकता. पण बघा, वोटर I D card जर तुम्ही अपलोड करत असाल तर पंधरा वर्ष जुने वोटर I D card तुमच्याकडे इथे असले पाहिजे, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न असा की उत्पन्नाचा दाखला नसेल तर काय करावे. तर बघा, जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर तिथे तुम्ही तुमचं राशन कार्ड इथे अपलोड करू शकता. पण यामध्ये सुद्धा एक कंडिशन आहे, तुमचं जे राशन कार्ड तुम्ही अपलोड करणार आहे तर ते राशन कार्ड पंधरा वर्षापेक्षा जुने असणे इथे आवश्यक आहे. म्हणजे ज्या महिलेचा इथे तुम्ही अर्ज सादर करतात तर त्या महिलांचे नाव हे पंधरा वर्षापूर्वीपासून त्या राशन कार्डमध्ये असले पाहिजे. तर बघा मित्रांनो, जर तुमच्याकडे राशन कार्ड नसेल तर तुम्ही उत्पन्नाचा दाखला इथे अपलोड करू शकता. त्यानंतर राशन कार्ड तुम्हाला कशा प्रकारे इथे अपलोड करायचे आहे, तर बघा आता नवीन अपडेट आली आहे, तर नवीन अपडेटमध्ये तुम्ही पाच एम बी पर्यंत इथे फाईल अपलोड करू शकता. आधी कसं होतं, फक्त एक एम बी ची साईज लिमिट त्यांनी दिलेली होती, पण अपडेट नंतर तुम्ही पाच एम बी पर्यंत कुठलीही फाईल यामध्ये इथे अपलोड करू शकता. तर बघा, राशन कार्ड तुम्हाला राशन कार्डचे दोन्ही पेज इथे अपलोड करायचे आहे, पहिलं पेज आणि शेवटचं पेज. तर बघा मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, अशा प्रकारे तुम्हाला हे जॉईन करायचे आहे कोणत्याही एडिटिंग ॲपमध्ये आणि त्यानंतर तुम्हाला हे इथे अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वांना माहित आहे की रेशन कार्ड आपण ऑनलाईन सुद्धा डाउनलोड करू शकतो. तर बघा मित्रांनो, हे ऑनलाईन डाउनलोड केलेलं जे रेशन कार्ड आहे तर या रेशन कार्डची प्रिंट इथे चालणार नाही आहे. तुम्हाला तुमच्याकडे जे प्रॉपर जे पुस्तक असतं, शिधा शिधापत्रिका असतं, तर बघा मित्रांनो तेच तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. ऑनलाईन प्रिंट तुम्ही इथे अपलोड करू शकत नाही, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर बघा, ही झाली राशन कार्डशी संबंधित संपूर्ण तुमचे प्रश्न, त्याचे उत्तर आपण यामध्ये इथे दिलेली आहे. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा प्रश्न की उत्पन्नाचा दाखला कोणाच्या नावाचा अपलोड करायचा. तर बघा मित्रांनो, महिलेच्या नावाचा उत्पन्न प्रमाणपत्र असलं पाहिजे असं काही कंपल्सरी नाही आहे. कुटुंब प्रमुख म्हणजे महिलेच्या पतीच्या नावाचा उत्पन्नाचा दाखला तुम्ही यामध्ये इथे अपलोड करू शकता.
त्यानंतर आणखी प्रश्न असा आहे की सर ॲप चालत नाहीये, त्यानंतर सर्व्हर डाऊन आहे. तर बघा मित्रांनो, एके वेळी लाखाहून अधिक लाभार्थी या इथे ॲपमध्ये लॉग इन होतात आणि संपूर्ण एकाच वेळेला हा फॉर्म भरायचा इथे प्रयत्न करतात. त्यामुळे बघा सर्व सर्व्हर जाम झालेला आहे आणि साईट यामुळे हे चालत नाही, यामुळे हे ॲप इथे चालत नाही आहे. तर बघा तुम्हाला सिम्पली यावरती उपाय असतो, तुम्ही सकाळी पाच किंवा चार वाजता उठा आणि व्यवस्थित फक्त दोन मिनिटाचं काम आहे. जर तुम्ही सकाळी तुमचा अर्ज भरत असाल तर मोजक्या दोन मिनिटात तुमचा अर्ज हा हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुली सबमिट होईल. तर बघा मित्रांनो, तुम्ही एकतर रात्री ट्राय करा बाराच्या नंतर किंवा तुम्ही सकाळी चार ते पाच वाजता उठून तुमचा अप्लिकेशन फॉर्म भरा, तुम्हाला कुठल्याही प्रकारची समस्या इथे येणार नाहीये. त्यानंतर आणखी प्रश्न असा आहे की आता काल किंवा परवा दोन दिवस दोन अपडेट या ॲपमध्ये आलेले आहे. पण बघा मित्रांनो, ज्या माणसांनी, ज्या व्यक्तींनी, ज्या महिलांनी या आधीच त्यांचा फॉर्म भरलेला आहे आणि त्यानंतर अपडेट आले आहे तर त्यांनी काय करायचे? तर बघा त्याला इथे काही करायची आवश्यकता नाही आहे. ज्या व्यक्तींनी, ज्या महिलांनी आधीच त्यांचा फॉर्म भरलेला आहे तर अपडेट नंतर त्यांना इथे काही फरक पडणार नाही आहे. त्यांचा फॉर्म हा एकदा सक्सेसफुली सबमिट झालेला आहे, त्यांना पुन्हा त्या फॉर्ममध्ये इथे काही करायचं नाही आहे. त्यानंतर बघा आता जे नवीन अपडेट आली तर या अपडेट नंतर एक नवीन हमीपत्र त्यांनी इथे दिलेलं आहे, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर हेच हमी हमीपत्र तुम्हाला इथून समोर इथे अपलोड करायचं आहे. तर बघा या हमीपत्रावर तुमचं नाव, तुमची सही, त्यानंतर अर्ज भरल्याचा दिनांक आणि अर्ज भरल्याचे ठिकाण, तर हे चार माहिती तुम्हाला फिलअप करायची आहे. त्याचबरोबर यावरच्या चेकबॉक्सवरती इथे टिक सुद्धा करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न असा, बऱ्याच महिलांनी कमेंट केलेला आहे की पत्ता कुठला टाकायचा. तर बघा मित्रांनो, मागच्या अपडेटमध्ये जे तुम्हाला जन्माचं ठिकाण या अप्लिकेशन फॉर्ममध्ये भरायचं होतं तर ते जन्माचं ठिकाण तुम्हाला भरायची आवश्यकता नाहीये. म्हणजे तुम्हाला जो तुमच्या पतीच्या घरचा पत्ता असेल, तुमच्या आधार कार्डवर जो पत्ता असेल तर तोच पत्ता तुम्हाला आता भरायचा आहे. तुमच्या जन्म ठिकाणचा पत्ता तुम्हाला भरायची आवश्यकता नाहीये. हे अपडेटमध्ये ही संपूर्ण माहिती इथे वगळण्यात आलेली आहे, संपूर्ण माहिती काढून टाकण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न आहे की अकाउंट नंबर. तर बघा मित्रांनो, बऱ्याच महिलांनी विचारले आहे की अकाउंट जॉईंट असेल तर चालेल का? तर इथे जॉईंट अकाउंट चालणार नाही आहे. तर बघा हे जे पैसे आहे तुम्हाला D B T direct benefit transfer यामार्फत हे पैसे तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, तुमचं इथे कोणतंही अकाउंट तुम्ही या अप्लिकेशन फॉर्ममध्ये भरत असाल त्याचा त्याचा इथे काही फरक पडणार नाहीये. तुमचे जे पैसे आहे तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या बँक अकाउंटमध्येच येणार आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाची प्रश्न हा आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे, तुम्ही कुठलेही डॉक्युमेंट्स ते अपलोड करा, काही करा, पण सर्वात महत्त्वाचा म्हणजे हा विषय आहे की तुम्ही यामध्ये तुमचं जे आधार कार्ड आहे हे तुमच्या बँक अकाउंटशी लिंक आहे की नाही. जर नसेल तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं बँक अकाउंट तुमच्या आधार कार्डशी लिंक करायची आहे, तरच तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट, संपूर्ण फॉर्म भरून फायदा आहे. अदरवाईज तुम्हाला याचा काही फायदा होणार नाही आहे. तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट व्यवस्थित असतील पण तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला इथे पैसेच मिळणार नाही. कारण इथे इथे जे तुम्हाला अपलोड करायचं आहे तर बघा तुमचं पासबुक तुम्हाला यांनी अपलोड करायला सांगितले आहे, पण हे कंपल्सरी नाही आहे. तुमचं पासबुक तुम्ही इथे अपलोड नाही केलं तरी काही फरक पडणार नाहीये, कारण तुमचा जो फंड आहे तो तुमच्या डायरेक्ट आधार कार्डशी इथे ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, आजच तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकशी लिंक करून घ्या.
त्यानंतर आणखी एक प्रश्न आहे की पोस्टाचे खाते इथे चालणार आहे का? तर बघा मित्रांनो, जे I P P B चे खाते आहे, जे नवीन खाते निघालेले आहे ते आता आधार कार्डशी लिंक आहे आणि जे जुने पासबुक आहे, जे तुमच्याकडे जुन्या प्रकारचं पोस्टाचं पासबुक होतं तर ते पासबुक चालणार नाही आहे. ज्यांचं I P P बीचं खातं आहे तर ते इथे ते खातं वापरू शकता. त्यानंतर काही महिलांचा जो त्यांनी फॉर्म भरला तो सबमिट झाला, पण त्या फॉर्ममध्ये त्यांनी थोडा इथे चुकी केली आहे, थोडा इथे काहीतरी करेक्शन आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये काही पर्याय अजूनपर्यंत आलेला नाही आहे. ॲप अपडेटमध्ये करेक्शनचं ऑप्शन आलेलं नाही आहे. बघूया समोर मे बी अपडेटचं ऑप्शन येऊ शकते. जर अपडेटचं ऑप्शन आलं तर त्याबद्दलचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती नक्की अपलोड करू. तर बघा मित्रांनो, सध्या तरी तुम्ही जो फॉर्म सबमिट केला, तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड केले तर तेच तुमचे फायनल आहे, तुम्हाला त्यामध्ये काही बदल करता येणार नाही आहे. पण फ्युचरमध्ये जर काही अपडेट आली तर मी तुम्हाला इथे सांगणारच आहे. त्यानंतर आणखी एक प्रश्न आहे की शाळा सोडल्याचा दाखला आणि जन्म प्रमाणपत्र हे कुठल्या नावाचे असले पाहिजे? तर बघा मित्रांनो, हे जे दोन डॉक्युमेंट्स आहे, तुमचा शाळा सोडल्याचा दाखला आणि तुमचे जन्म प्रमाणपत्र, हे तुमच्या आधीच्या नावाचे असणार आहे. यामध्ये कुठल्याच प्रकारचा बदल हा होऊ शकत नाही. त्यामुळे बघा मित्रांनो, तुमच्या जे आईच्या नावाकडचे असेल, म्हणजे ज्या महिलेच्या आईच्या नावाकडचे जन्म प्रमाणपत्र आणि टी सी असेल तर हे तुम्हाला जसच्या तसेच अपलोड करायचे आहे. नाहीतर काही महिला यामध्ये विचारत आहे की जन्म प्रमाणपत्र हे लग्नानंतरच्या नावाचे असले पाहिजे का? तर अशा प्रकारे तुम्हाला इथे काही करायचे नाहीये. जे जे दोन डॉक्युमेंट्स आहे हे तुमच्या आईच्या नावाकडचेच असणार आहे. त्यानंतर एक महत्त्वाची सूचना आहे की जे डॉक्युमेंट्स तुम्ही यामध्ये अपलोड करतात, तुमचा आधार कार्ड, तुमचा जन्माचा दाखला, तुमची टी सी, तर बघा मित्रांनो, या सर्व डॉक्युमेंट्समध्ये शक्यतोवर तुमची जन्मतारीख ही सेम असली पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुमचा अर्ज इथे रिजेक्ट होणार नाही, तुमचा अर्ज नाकारण्यात येणार नाही. त्यानंतर आणखी एक प्रश्न आहे की फॉर्म भरण्याची दुसरी कोणती पद्धत आहे का? तर बघा, फॉर्म भरण्याच्या दोन पद्धती आहे. तर पहिली पद्धत म्हणजे तुम्ही नारी शक्ती दूत या ॲपमध्ये तुमचा अर्ज सबमिट करू शकता. कुठल्याही प्रकारची वेबसाईट, कुठल्याही प्रकारचं पोर्टल त्यांनी इथे दिलेलं नाही आहे. फक्त या ॲपद्वारे तुम्ही तुमचे इथे अप्लिकेशन फॉर्म सबमिट करू शकता. आणि दुसरा दुसरा पर्याय म्हणजे असा, तुम्ही जे पीडीएफ स्क्रीनवरती बघत आहात तर या पीडीएफची तुम्हाला प्रिंट काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा अर्ज तुम्हाला ऑफलाईन भरायचा आहे आणि ऑफलाईन अर्ज भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविकांजवळ हा अर्ज इथे घेऊन जायचा आहे. तर त्या अंगणवाडी सेविका तुमचा अप्लिकेशन फॉर्म हा भरून देतील. तर अशा प्रकारच्या दोन पद्धती त्यांनी फॉर्म भरायचे इथे दिलेले आहे. त्यानंतर प्रश्न असा आहे की फॉर्म भरल्यानंतर कुठल्याही प्रकारची पावती आपल्याला रिसिप्ट मिळणार आहे का? तर बघा, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, अशा प्रकारची रिसिप्ट तुम्हाला इथे मिळणार आहे. यावरती तुम्हाला तुमचा जो नंबर आहे तो नंबर तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की पासपोर्ट साईज फोटो इथे अपलोड करायचा का? तर बघा मित्रांनो, पासपोर्ट साईज फोटो यामध्ये इथे अपलोड करायचा नाही आहे. तुम्हाला तुमचा लाईव्ह फोटो इथे कॅप्चर करायचा आहे आणि त्यानंतर तो फोटो इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर बघा, अप्लिकेशन फॉर्म भरतेवेळी पाच आणि सहा नंबरचे जे ऑप्शन आहे बँक पासबुक आणि पतीचे कागदपत्र, तर बघा हे कंपल्सरी नाही आहे, यावरती स्टार काढलेला नाही आहे. हे डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल तरी सुद्धा तुम्ही हा अर्ज इथे भरू शकता. हे दोन डॉक्युमेंट तुम्हाला इथे कंपल्सरी नाही आहे.
आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे तुम्हाला वारंवार प्ले स्टोअरवर जाऊन चेक करायचे आहे की तुमची ॲप हे अपडेट आहे की नाही. तर बघा मित्रांनो, प्रत्येक चोवीस तासात या ॲपमध्ये काही ना काही अपडेट इथे करण्यात येत आहे. त्यामुळे बघा तुम्ही वारंवार चेक करत राहायचे आहे. तुमचं प्ले स्टोअर ओपन करायचं आणि त्यानंतर नारी शक्ती दूत अशा प्रकारे सर्च करायचं आणि बघा जर तिथे अपडेटचं ऑप्शन आलेलं असेल तर तुम्हाला तुमची ॲप इथे अपडेट करून घ्यायची आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे माहिती आहे. या योजनेकडे तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा, त्याचबरोबर ऑफलाईन अर्ज कसा भरायचा, ही दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेले आहे. जर तुम्ही व्हिडिओ नसेल बघितले तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, लगेच ते व्हिडिओ बघून घ्या. त्यानंतर बघा तुमच्या सर्व महिलांना हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. आणि या व्यतिरिक्त जर तुमचे आणखी काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्या प्रश्नांचे उत्तर सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.